कुडाळ तालुक्यात हिर्लोक आंबेडकरवाडी इथं एका घरात 8 फूट खोल खड्डा खणून अघोरी पूजा करण्याचा प्रकार उघडकीला आल्यानं एकच खळबळ उडाली आहे. या प्रकरणी कुडाळ पोलिसांनी ठाण्याच्या एका दाम्पत्यासह 5 जणांना ताब्यात घेऊन अटक केली आहे. गृहदोष आणि मूल होत नसल्यानं ही अघोरी पूजा होत असल्याचं तपासात निष्पन्न होत आहे. या प्रकरणी कुडाळ पोलीस कसून तपास करतायत. याबाबत कुडाळ पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार हिर्लोक आंबेडकरवाडी येथील विशाल विजय जाधव नामक इसमाच्या राहत्या घरात काहीतरी संशयास्पद हालचाली असून घरात कोणती तरी जादूटोणा करणारी अघोरी कृती चालल्याचा दाट संशय आहे, अशी माहिती पोलिसांना मिळाल्यानं पोलीस हवालदार मंगेश जाधव यांनी हिर्लोक आंबेडकरवाडी इथं विशाल विजय जाधव यांच्या राहत्या घरात जाऊन खातरजमा केली. त्यावेळी घरात सुमारे 4 बाय 4 बाय 8 लांबी, रुंदी आणि खोलीचा खड्डा खणलेला आढळला. अनिष्ट प्रथेचा वापर करून जादूटोणा करणारं साहित्य सुद्धा आढळून आलं. यामध्ये लिंबू, पानसुपारीचे विडे, हळद, पिंजर, नारळ, फळं, फुलं, तीळ, बर्फीचे पुडे, पणत्या, अबीर, डमरू, रुद्राक्षमाळ, चामड्याचे छोटे चप्पल जोड, पांढरं कापड, गांधी टोप्या, बाजूला छोट्या छोट्या काठ्या, कांबळी घोंगड्याचे तुकडे, कवडे, बिब्बे अशा साहित्याची मांडणी करून नरबळी अगर अन्य कोणत्या तरी अघोरी कृतींकरता कोयता आणि सुरी अशी हत्यारं मांडणी केलेल्या स्थितीत आढळून आली.
विचारू साहेब, काल जी घटना घडली हिरलोकमध्ये, तुम्ही घटनास्थळी जाऊन पाहणी केलात, काही आरोपींना अटक केली, नेमका काय प्रकार घडला होता आणि काय तिथे तुम्हाला आढळून आलं?
<clears throat> Thane शहरात राहणारे दाम्पत्य विशाल विजय जाधव व त्याची पत्नी हर्षिली विशाल जाधव हे मूळचे हिर्लोक आंबेडकरवाडी येथे राहणारे रहिवासी आहेत. काही दिवसापासून ते दाम्पत्य इतर अनोळखी त्यांच्या साथीदारासह राहते घरात बंद दरवाजे बंद करून आतमध्ये काहीतरी संशयास्पद पूजा अर्चा, जादूटोणा, अघोरी कृती यासारखे काहीतरी करीत असल्याची आम्हाला माहिती प्राप्त झाली होती. त्या माहितीची आम्ही खातरजमा करीत असताच काल पुन्हा ते दाम्पत्य इतर त्यांच्या तीन साथीदारांच्या मदतीने बंद घरामध्ये कोणतीतरी अघोरी कृती, जादूटोणा करीत असल्याची माहिती प्राप्त झाली. त्यावरून आम्ही सर्व पोलीस पथकासह तिथं गेलो असता हे ते दाम्पत्य आणि त्याचे तीन अनोळखी साथीदार आम्हाला मिळून आले. त्यानंतर आम्ही घरात प्रवेश केला असता तिथे घरामध्ये वेगवेगळ्या पूजा मांडलेल्या दिसल्या. त्यामध्ये लिंबू, हळद, पिंजर, नारळ, फळे, अबीर, डमरू, छोटे चपलाचे जोड, असे बिब्बे, कवडे असे वेगवेगळे साहित्य तिथं मिळून आले. तर त्याच बाजूला 4 गुणिले 4 गुणिले 8 फूट लांबी रुंदी खोलीचा एक खड्डा खणलेला दिसला. त्या खड्ड्याचे स्वरूप आणि त्या खड्ड्याची त्यांनी घरातच टाकलेली माती यावरून जरा आम्हाला शंका आली. त्याबाबत त्यांना विचारणा केली असता की त्यांची पीडा टाळावी तसेच त्या दाम्पत्यांना मुलाची प्राप्ती व्हावी यासाठी ही पूजा मांडल्याचे त्यांनी कबूल केले. त्यानंतर त्यांना तेथील एकंदरीत संशयास्पद वातावरण, खणलेला खड्डा यावरून कोणती तरी अघोरी कृती किंवा जादूटोणा करण्याचे कृत्य केल्याचे निदर्शनास आल्याने त्या सर्व पाचही लोकांना आपण ताब्यात घेतलेलं आहे.
हे कधीपासून घडत होतं आणि नरबळीचा प्रकार तुम्हाला वाटतो?
हां, हे साधारण 2-1 महिन्यापासून ते येऊन जाऊन थोडे दिवस थांबवून तिथं खड्डा खणण्याचं काम किंवा इतर पूजा वगैरे करण्याचं त्यांचं चालू होतं. आता आपण विचारलेल्या नरबळीबाबत सांगायचं झालं तर एकंदरीत काल तशी परिस्थिती आम्हाला आढळली नाही, पण तसा काही प्रकार होता का याबाबत त्यांच्याकडे तपास सुरू आहे.
आवळेगाव दूरक्षेत्राच्या पोलिसांनी पोलीस निरीक्षक राजेंद्र मगदूम यांना ही हकीकत कळवली. पोलीस निरीक्षक राजेंद्र मगदूम, पोलीस उपनिरीक्षक प्रमोद वाघाटे, पोलीस हवालदार कृष्णा केसरकर, प्रीतम कदम, अनिल पाटील, महिला पोलीस ज्योती रायशिरोडकर यांनी घटनास्थळी जाऊन वस्तुस्थितीची खात्री केली. यावेळी घरात असलेले आरोपित क्रमांक 1 विशाल विजय जाधव, वय 30 वर्ष, राहणार घर नंबर 353, हिर्लोक आंबेडकरवाडी, तालुका कुडाळ, जिल्हा सिंधुदुर्ग, सध्या राहणार रूम नंबर 1, काजोळकर हाऊस, राजश्री प्लाम्सचे बाजूला, धोबीबाळी, ठाणे पश्चिम. दुसरा आरोपी क्रमांक 2 सुस्मित मिलिंद गमरे, वय 33 वर्ष, राहणार मुक्काम post Pate Pilvali, Dharmveer Nagar, Sai Niwas society, wing number 9, room number 709, तालुका चिपळूण, जिल्हा रत्नागिरी. आरोपित क्रमांक 3 सौ हर्षाली विशाल जाधव, पूर्वाश्रमीची समृद्धी अविनाश हडकर, वय 35 वर्ष, राहणार घर नंबर 353, हिर्लोक आंबेडकरवाडी, तालुका कुडाळ, जिल्हा सिंधुदुर्ग, सध्या राहणार रूम नंबर 1, काजोळकर हाऊस, राजश्री प्रामच्या बाजूला, धोबीबाळी, ठाणे पश्चिम. आरोपित क्रमांक 4 अविनाश मुकुंद संते, वय वर्ष 32, राहणार उजघरगाव, मानपाडा, दिवा रोड, डोंबिवली पूर्व, जिल्हा ठाणे.
वो मंदिर नहीं होना
आणि आरोपित क्रमांक 5 दिनेश बालाराम पाटील, वय 34 वर्ष, राहणार उसरघरगाव, मानपाडा, दिवा रोड, डोंबिवली पूर्व, जिल्हा ठाणे हे आढळून आले. त्यांच्याकडे एवढा मोठा खड्डा खोदण्याचं कारण विचारता विशाल विजय जाधव यांच्या घरास गृहदोष असल्यानं तसंच त्याच्या पत्नीला मुलबाळ होत नसल्यानं त्याची पीडा दूर करण्यासाठी ही अघोरी पूजा केल्याचं त्यांनी सांगितलं.
वो मंदिर नहीं होना।
परंतु ते समाधानकारक माहिती देत नसल्याचं पोलिसांचं म्हणणं आहे. गुन्ह्याच्या सखोल अन्वेषणाकरता सर्व आरोपींना अटक करण्यात आली आहे. आरोपींनी घटनास्थळी येण्या जाण्याकरता वापरलेली इको कार क्रमांक MH 5 EV 6561 ही जप्त करण्यात आली आहे. पोलीस हवालदार मंगेश जाधव यांनी याबाबत फिर्याद दिली आहे आणि अधिक तपास स्वतः पोलीस उपनिरीक्षक राजेंद्र मगदूम करतायत.
दरम्यान काही वर्षांपूर्वी झालेलं नांदोस हत्याकांड ताजं असताना सुद्धा जिल्ह्यात अशा प्रकारे परजिल्ह्यातून आलेल्या तंत्रमंत्र जादूटोणा करणाऱ्या व्यक्तींचा वावर वाढतोय. शहरातली शिकली सवरलेली माणसं देखील अशा अंधश्रद्धांना बळी पडतायत. यासाठी सायबर गुन्ह्याबाबत जशी पोलिसांकडून जागृती होते तशाच प्रकारची जागृती अंधश्रद्धा निर्मूलनासाठी होणं गरजेचं आहे.